मंडळी, पावसाळ्यामध्ये घरांचे पत्रे उडाल्याचं तुम्ही अनेकदा पाहिलं असेल. मात्र एखाद्या टोल प्लाझाचं छत उडालं असं जर मी तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल ना, पण हे खरंच घडलंय. त्याचीच हे दृश्य बघा. घटना आहे राजस्थानमधल्या ब्यावर भिलवाडा राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या टोल प्लाझाची. जोरदार वारा आला आणि त्यामुळे या टोल प्लाझावरचं चक्क छतच उडून गेलंय. सुदैवाने या घटनेमध्ये कोणती जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेनंतर बराच वेळ वाहतूक ठप्प होती. स्थानिक प्रशासनानं तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि ही सगळी परिस्थिती नियंत्रणात आणली. मुलाचा वाढदिवस म्हणजे पालकांच्या आनंदाला पारावार न उरणारा दिवस. वाढदिवसानिमित्त मुलाला जास्तीत जास्त आनंद देण्याचा प्रयत्न पालकांकडून केला जातो. सोशल मीडियावर व्हायरल होणारा हा व्हिडिओ पाहिल्यावर कुणीही सहज भावूक होईल. हौसेला मोल नसतं, पण पोटा पाण्यामागे धावताना तडजोड करावी लागते. टायरचं पंक्चरचं काढून कुटुंबाचं पोट भरणारा हा पिता लेकाच्या वाढदिवशी सुद्धा घरी लवकर पोहोचू शकला नाही. मग त्या बाळाला घेऊन आईच दुकानावर आली. त्यावेळी काही क्षणात केक आणून तिथं त्या बाळाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. हा व्हिडिओ कुठला आहे याची माहिती कळू शकली नाही, पण नेटकऱ्यांनी मात्र या बाळाला भरभरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. त्याच्या पालकांचं सुद्धा त्यासाठी कौतुक केलंय. अनेकदा घाई गडबडीमध्ये वेगाचा थरार अनुभवताना आपल्याकडून अनेक नियमांची पायमल्ली होते आणि हा बेजबाबदारपणा गंभीर इजा किंवा जीवावर बेतण्याचं निमित्त ठरतो. राजस्थानच्या झुंझुनमध्ये सुद्धा अशीच घटना घडली. चौक म्हटलं की चारी दिशेनं वाहनांची ये जा सुरू असणारच, त्यामुळे अशा ठिकाणी अधिक सावधानीनं आपण वाहन चालवणं अपेक्षित असतं. वाहनांचा वेग नियंत्रणात राखत चारी दिशेनं येणाऱ्या वाहनांचा अंदाज घेऊनच पुढे जायला हवं. मात्र जर हे झालं नाही तर मग अपघात अटळ आहे. तसाच हा अपघात झालाय. बाईक आणि जीपची या चौकामध्ये भीषण धडक झाली. यामध्ये बाईकस्वार गंभीर जखमी झालाय. हा असा बेजबाबदारपणा होणार नाही यासाठी सगळ्यांनीच विशेष काळजी घ्यायला हवी. मंडळी, वाहनं चोरी करणं तर आजकाल चोरट्यांसाठी चॉकलेट चोरी करण्यासारखं झालंय. अगदी सहज आणि सोपं. आता हा व्हिडिओ बघा. ही घटना आहे भोपाळमधली अशोका गार्डन परिसरातली. तोंडाला रुमाल बांधून हा तरुण आला. परिसरात उभी असलेली बाईक चालवत ढकलत तिथून त्यानं लंपास केली. वाहन चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस चांगलीच वाढ होताना दिसते. त्यामुळे पोलिसांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहेच. मात्र नागरिकांनी सुद्धा सतर्क राहावं, अन्यथा हे चोरटे कधी तुमचं वाहन पळवतील कळणार सुद्धा नाही.
चोरटे कधी कधी खरंच पोलिसांना आव्हान देत असतात, कायद्याची भीती नसल्याचंच दाखवून देतात की काय असा प्रश्न पडतो. आता लोणावळ्यामधील हा व्हिडिओ बघा. चोरट्यांची हिंमत तर बघा, त्यांनी चक्क पोलीस ठाण्यासमोरच्याच दुचाकीवर डल्ला मारलाय. इतकंच कमी की काय, पोलीस ठाण्याच्या परिसरातील एका दुकानात चोरी केली. या चोरीत त्यांनी रोख रकमेसह लाखोंचा ऐवज पळवून नेला. चोरट्यांच्या या धाडसामुळे दुकानदारांसह नागरिकांच्या मनात सुद्धा दहशतीचं वातावरण आहे. त्यामुळे पोलीस त्याचं हे आव्हान कसं स्वीकारतायत आणि त्यांना कधी जेरबंद करतायत याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.